नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. या बुलेटिनमध्ये स्पीड न्यूज पाहणार आहोतच, मात्र तत्पूर्वी एक मोठी बातमी येते. vijay mallya असेल किंवा nirav modi आणि mehul choksi यांच्या विरुद्ध मोठी कारवाई करण्यात आली आहे. ती म्हणजे ईडीनं vijay mallya, nirav modi आणि mehul choksi यांची एकूण नऊ हजार तीनशे एकाहत्तर कोटी रुपयांची संपत्ती सार्वजनिक क्षेत्रातील बँकांना आणि केंद्र सरकारकडे हस्तांतरित केली आहे. ईडीनं पीएमएलए अंतर्गत या तिघांची आतापर्यंत अठरा हजार एकशे सत्तर कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली होती. त्यापैकी नऊ हजार तीनशे एकाहत्तर कोटींच्या संपत्तीचा ताबा हा नुकसान झालेल्या बँका आणि केंद्र सरकारला हस्तांतरित केलेला आहे. ईडीनं याबाबत एक पत्र जारी करत ही माहिती दिली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत फोन लाईन वरती आहेत. प्रशांत, ईडीनं केलेली ही मोठी कारवाई, त्यामुळे कोणाकोणाला दिलासा मिळणार आहे, काय माहिती?
महत्वाचं म्हणजे vijay mallya आणि nirav modi हे दोघंही भारतातून पळून गेलेले आहे आणि त्यांच्या विरुद्ध सध्या सीबीआय चौकशी देखील करत आहे आणि मेहुल चौकशी चौकशी देखील मेहुल चौकशी असो, vijay mallya असो, nirav modi असो, या सगळ्यांनी बँकांचे जे घोटाळे केले, जसे punjab national bank असो, इतर एस बी आय सारख्या बँका असो, ज्या घोटाळ्यातून जवळपास त्यांच्यावरती ज्या प्रकारची कारवाई करण्यात आली होती त्यामध्ये अठरा हजार एकशे सत्तर रुपयाची कोटीची मालमत्ता त्यांची जप्त करण्यात आली होती आणि त्यापैकी नऊ हजार तीनशे एकाहत्तर कोटीची संपत्तीचा ताबा आता त्या बँकांना देण्यात आलेला आहे आणि केंद्र सरकारला देखील हस्तांतरित करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचे जे पैसे गुंतलेले होते या बँकांमध्ये, त्यामुळे अनेक बँक ज्या पद्धतीने एन पी एच्या मार्गावर होत्या त्यामुळे मोठा दिलासा बँकांनाही मिळालेला आहे, सर्वसामान्यांच्या निधीला देखील मिळालेला आहे असं म्हणावं लागेल. सूर्य
बरोबर. एकूण किती या तिघांची मिळून संपत्ती जप्त केलेली होती आणि त्यानंतर ईडीनं काय काय पुढे कारवाई केली?
ईडीने यापूर्वी महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर ज्या पद्धतीने ईडीने त्यांच्या विरुद्ध कारवाई केली आहे, ज्यामध्ये एकतर सोबतच जर बघितलं आपण तर त्यांनी परदेशामध्ये ज्या यांना भारतात प्रत्यार्पण करण्याकरता जी प्रक्रिया सुरू आहे त्यासाठी ईडीने पुढाकार घेतलेला आहे आणि त्यानंतर ईडीने जे पत्रक आज जारी केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की अठरा हजार एकशे सत्तर कोटी रुपयाची मालमत्ता जप्त केलेली आहे, त्यापैकी नऊ हजार तीनशे एकाहत्तर कोटीची संपत्तीचा ताबा हा खास करून ज्या सार्वजनिक बँका आहे, ज्यामध्ये punjab national bank आहे, अलाहाबाद बँक आहे, यासारख्या अनेक बँका आहेत, त्यांचा ता त्यांना ताबा देण्यात आलेला आहे. काही पैसे जे आहे केंद्र सरकारकडे देखील हस्तांतरित करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता या तीनही जे पळून गेलेले भ्रष्टाचार करणारे हे जे खास करून व्यावसायिक होते ज्यांच्या विरुद्ध ईडी कारवाई करत आहे, सीबीआय करत आहे, ज्यांना भगोडा घोषित करण्यात आला, अशा भगोडा vijay mallya, nirav modi आणि मेहुल चोक्सीवरती ही मोठी कारवाई मानावी लागेल.
बरोबर. ईडीच्या या कारवाईनंतर देशभरात असे घोटाळे करणाऱ्यांना एक प्रकारचा मोठा दणकाच आहे असं म्हणावं लागेल आणि अतिशय स्तुत्य ही कारवाई ईडीची. त्यामुळे यापुढे देखील अनेक जे कोणी घोटाळेबाज असतील त्यांना मात्र हा एक मोठा दणकाच आहे. धन्यवाद प्रशांत तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. ईडीनं केलेली मोठी कारवाई, विजय माल्या असेल, nirav modi किंवा mehul choksi या तिघांनाही दणका, कारण त्यांची जी काही संपत्ती जप्त केलेली आहे ईडीनं त्यातील काही भाग हा केंद्र सरकारकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या बँकांचे घोटाळे झालेले आहेत, ज्यांना नुकसान सहन करावं लागलं त्यांना देखील ही रक्कम परत मिळणार आहे.